काळे वयवर्ष 10 ही मुलगी आईसोबत गेली. बांधावर खेळत असताना अचानक पाठीमागून. याविषयी विस्तृत माहिती अशी की सध्या भुईमुग काढण्याचा सीझन जिल्ह्यामध्ये जोमात आहे. अवकाळी पावसामुळे शेतकरी उन्हाळी भुईमुग काढणीमध्ये व्यस्त आहेत. परभणीच्या माळसोन्ना इथं शेतामध्ये भुईमुग काढण्यासाठी अवनी ही 10 वर्षीय मुलगी आपल्या आईसोबत गेली होती. भुईमुग काढण्याच्या शेजारी अवनीच्या चुलत काकाच्या शेतामध्ये घराचं बांधकाम चालू होतं. बांधकामाच्या शेजारी शौचालयासाठी सेफ्टी टँक बांधण्यात आला होता. त्याच्यात पाणी देखील पूर्ण भरलेले होते. अवनी ही बांधकामाच्या शेजारी खेळत होती. मुलगी खेळत असल्याचं पाहून आई देखील भुईमुगाच्या शेंगा काढण्यात दंग राहिली. सायंकाळची वेळ झाली. आईला अवनी कुठं दिसत नव्हती. आवाज दिला तरी तिचा काही प्रतिसाद मिळाला नाही. बांधकामा शेजारी खेळत असल्यानं आई त्या बांधकामाच्या आसपास अवनीला शोधू लागली. मात्र तिथं अवनी दिसलीच नाही. पण तिची चप्पल मात्र आढळून आली. चप्पल पाहून आईनं आरडाओरडा सुरू केला. आरडाओरडा सुरू झाल्यानंतर आजूबाजूचे शेतकरी आणि मुलीचे चुलत आजोबा तिथं आले. त्याच्यासोबत आलेल्या सालगडाच्या मदतीनं हौदातील मुलीला बाहेर काढण्यात आलं. तात्काळ तिला जिल्हा रुग्णालयात नेण्यात आलं. तपासादरम्यान डॉक्टरांनी अवनीला मृत घोषित केले. या प्रकरणी दैठणा पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. अवनीच्या दुर्दैवी मृत्यूनंतर जिल्हाभरात हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.